रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. रात्री आम्ही मौनी बाबा आश्रम इथे मुक्काम केलेला आहे आणि सकाळी नर्मदा मैयाचं स्नान वगैरे करून आता आमची पुढची परिक्रमा आम्ही चालू करत आहोत. आज आमचा नर्मदा परिक्रमेचा सहावा दिवस आहे. नर्मदे हर. तर परिक्रमा करत असताना आता आम्ही षटकेश्वर मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. या गावाचं नाव आहे खलबुजुर्ग, पण या गावाला साटकखल हे एक नाव पडलेलं आहे. म्हणजे इथं नर्मदा मैया आणि साटक नदी या दोघींचा संगम आहे, म्हणून या गावाला साटकखल हे नाव पडलेलं आहे. इथं कितीतरी वर्षापर्यंत ब्रह्मदेवाने तपस्या केलेली आहे आणि यज्ञकुंड सुद्धा केलेला आहे. अजूनही ते यज्ञकुंड नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर आहे. या नर्मदा नदीमध्ये तीनशे साठ शिवलिंग आहेत, पण पाण्याची पातळी जास्त असल्यामुळे ते आता दिसत नाही. उन्हाळ्याच्या वेळेस ते नर्मदा ते शिवलिंग इथं दिसतात. आणि नर्मदा पुराणामध्ये सुद्धा या षटकेश्वर मंदिराचं वर्णन आहे. या मंदिराचे पुजारी होते फौजी बाबा. या फौजी बाबाने असा अनुभव सांगितलेला आहे की रात्री कोणीतरी घोडा घेऊन इथं यायचं, भगवान शंकराची पूजा करायची, घंटी वाजत होती, सगळं काही ऐकू येत होतं, पण फौजी बाबाची हिंमत जायची नव्हती त्या मंदिरामध्ये पाहायची. पण त्यांचा असा हा अनुभव आहे. याच किनाऱ्यावर कपिला गाय कपिला गायचा सुद्धा जन्म झालेला आहे आणि शिवजींना वरदान दिलेलं आहे की जो इथं येऊन रात्री विश्राम करेल, भोजन करेल, त्याला साक्षात भगवंताचे दर्शन होईल आणि त्यांचे जाकर उन्हें आशीर्वाद दूंगा और उनके साथ विश्राम करो. भगवान शंकर कहते, मतलब भगवान महादेव म्हणतात तो इथं थांबेल, या शिवलिंगाचं दर्शन घेईल, त्याला साक्षात मी स्वतः दर्शन देईल आणि कैलास पर्वतावर घेऊन जाईल. नर्मदे हर. जास्त फास्ट झालं काय? रामकृष्ण मंडळी, मौनी बाबाच्या आश्रमातून निघाल्यानंतर तीन किलोमीटरवर षटकेश्वर महादेव मंदिर आहे. खूप सुंदर असा आश्रम आहे. इथं ब्रह्मदेवाने कितीतरी वर्षापर्यंत तपश्चर्या केलेली आहे आणि इथं नर्मदा मैयामध्ये तीनशे साठ शिवलिंग आहेत. ते आता दिसत नाही कारण मैयाला खूप पाणी आहे आणि जेव्हा उन्हाळ्यामध्ये पाणी कमी होतं तेव्हा ते शिवलिंग उघडे पडतात आणि दिसतात. तर सगळ्यांनी एकदा या आश्रमाला नक्की भेट देऊन जा. थोडासा आश्रम आतमध्ये आहे, पण इथं आल्यानंतर मनाला खूप प्रसन्न वाटतं. सगळ्यांनी एकदा तरी या आश्रमाला भेट द्या. आणि विशेष म्हणजे या आश्रमामध्ये जे बाबा आहेत ते आपल्या महाराष्ट्रातले आहेत, जालना जिल्ह्याचे. तर सगळ्यांनी एकदा या आश्रमामध्ये येऊन जा. नर्मदे हर.
नर्मदे हर. आता आम्ही आहोत संकटमोचन बालाजी हनुमान मंदिर. इथे आताच आम्ही बालभोग घेतलेला आहे आणि या बाबाजीने आम्हाला सांगितलेलं आहे की पुढे तीन किलोमीटरवर तुम्हाला जेवण मिळेल. तर आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघत आहोत. नर्मदे हर. परिक्रमेला चालत असताना आम्हाला इथे एक पाटी दिसली. त्या पाटीवर लिहिलेलं आहे सद्गुरू जोग महाराज आळंदी देवाची अन्नपूर्णा क्षेत्र. इथं सुद्धा आपल्याला भोजन मिळणार आहे. पाटी वाचून एवढा आनंद झाला की आमच्या जोग महाराजचं नाव इथं लिहिलेलं आहे. सगळ्यांनी एकदा या आश्रमाला भेट द्या. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. परिक्रमा करत असताना आता आम्ही आलो आहोत चिचली या गावामध्ये. इथे एका मैयाने आम्हाला थांबवलं चाय प्रसादी घ्यायसाठी आणि इथं खूप सुंदर असं सात माता देवीचं मंदिर आहे आणि तिथं आता आम्ही दर्शनाला चाललो आहोत. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या आणि मानसिक रूपाने परिक्रमा करा. नर्मदे हर. तरी छान बाबा आहेत, त्यांचं दर्शन घ्या. पुढे जाऊन मस्त सुंदर असं एक झाड आहे, त्या झाडामध्ये झाडाजवळ देवी माता आहे. तर पाहू शकता किती सुंदर वातावरण, इथं पाणी वाहत आहे आणि ते सॉक्स ओले होत आहेत. तरी पण आम्ही इथे आलेलो आहोत. वा बापरे, एकट्यानं जर इथं एकटा माणूस जर आला तर एकशे एक टक्का त्याला भीती वाटणार म्हणजे वाटणार, कारण की इथं असं वाटते की भिलट बाबाच आहेत की काय. मग याचं दर्शन घ्या. पहले चाय प्रसादी लेने दीजिए क्योंकि बहुत भूख लगी है. अभी माता जी ने बिस्किट हमको दिया है, बिस्किट खाएंगे, फिर उसके बाद में दिमाग में थोड़ा सा जोर डाल के कुछ जो बोलना है वो बोलेंगे.
भैया जी वो ले लो, थोड़ा कम कर दो. नहीं
नर्मदे हर.
हाँ.
अभी आश्रम चार किलोमीटर है, चार किलोमीटर अभी जाना है हमको. और ये हमारी छोटी बिटिया वो भी थक गई और मैं भी थक गई. बस राम राम, जय श्री राम.
चार किलोमीटर आहे. आमची इवाई इथंच थकलेली आहे. इवाई म्हणतात थोडासा विश्राम कर लिया जाए. हम विश्राम करेंगे, फिर कहेंगे इवाई आप टेंशन मत लो, हम आपके साथ हैं. चार किलोमीटर आश्रम होता, पण आम्ही भटकलो रस्ता, तर आम्हाला दोन किलोमीटर शिल्लक यावं लागलं. आता इथं जवळच गावामधून आश्रम आहे, तर आता आम्ही आश्रमामध्ये जात आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आणि लोक बंद करा, काही करा, काही करा.